Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारचं खूप मोठं अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठे बदल केलेले आहेत सरकारने. तर महिलांना मिळणार नाही पैसे याबद्दल सरकारने खूप मोठी घोषणा केलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सध्या राज्यभर चर्चेचा विषय बनली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या योजनेत लाभार्थींना देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्याची घोषणा करण्यात आली असून सध्याच्या पंधराशे रुपयेऐवजी एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये देण्याचे प्रतिस प्रस्तावित करण्यात आले आहे. मात्र या योजनेसोबतच अनेक लाभार्थींसमोर नवीन आव्हाने उभी राहिली आहेत. तर बघा मित्रांनो, योजनेची उद्दिष्टे आणि अर्ज प्रक्रिया काय आहे ते आपण समोर बघूया. लाडकी बहीण योजनेत सहभागी होण्यासाठी लाभार्थींना सोपी ऑनलाईन प्रक्रिया अवलंब अवलंब अवलंबा अवलंबावी लाग लागते अवलंबावी लागते. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर प्रथम नोंदणी करावी लागते. नोंदणीसाठी मोबाईल नंबर आवश्यक असून त्यानंतर प्राप्त होणारा पासवर्ड, मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड वापरून पोर्टलवर लॉग इन करता येतो. या पोर्टलवर लाभार्थी आपल्या अर्जाची स्थिती, लाभाची माहिती आणि योजनेशी संबंधित इतर महत्त्वाचे तपशील पाहू शकतात. डी बी टी प्रणाली आणि आधार लिंकेज काय आहे ते या यो योजनेबद्दल आपण संपूर्ण आढावा समोर घेऊया. योजनेचे लाभ वितरण direct benefit transfer D B T प्रणालीद्वारे केली जाते केली जात आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण सविस्तरमध्ये पुढे बघूया. इतर योजनांचा लाभार्थीसमोरील आव्हाने काय आहेत ते जाणून घ्या. सध्या अनेक महिला ज्या इतर शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत त्यांच्यासमोर विशेष आव्हान उभे राहिले आहेत. उदाहरणार्थ, संजय गांधी निराधार योजना किंवा इतर पेन्शन योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या प्रोफाईलवर या योजनांचा उल्लेख आढळतो. शासनाच्या नव्या नियमानुसार जर एखाद्या लाभार्थ्याने यापूर्वी पंधराशे रुपयापेक्षा कमी रकमेचा योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना फक्त उर्वरित रक्कमच मिळू शकते किंवा नवीन योजनेचा लाभ दिला जाऊ शकतो. तर लाभ वितरण आणि मॅनिटर मॅ मॉनिटरिंग काय आहे ते समोर बघूया. योजनेच्या पोर्टलवर लाभार्थ्यांना त्यांच्या हप्त्याची सविस्तर माहिती मिळू शकते. यामध्ये हप्ते कधी जमा झाले, कोणत्या बँक खात्यात जमा झाले याची माहिती उपलब्ध असते. पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर डाव्या बाजूला असलेल्या मेनूमधून ही माहिती सहज पाहता येतो. प्रत्येक हप्त्याची स्थिती अप्रूव्ह किंवा नो अशी दर्शवली जाते, ज्यामुळे लाभार्थ्यांना यांचा लाभाची सद्यस्थिती समजते. पुढील आव्हाने आणि उपाययोजना काय आहेत ते या यो या योजनेबद्दल बघा मित्रांनो. सध्या अनेक लाभार्थ्यांच्या प्रोफाईलवर इतर योजनांचा लाभ घेत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे यांच्या लाडकी बहीण योजनेच्या लाभावर परिणाम होण्याची शक्यता आहे. शासनाने या समस्येवर समस्यांवर तोडगा काढण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. विशेषतः ज्या महिलांना इतर योजनेमा योजने योजनेमधून अत्यंत कमी रक्कम मिळते, त्यांच्यासाठी विशेष धोरण आखणे गरजेचे आहे. लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काही महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. तर ते अंमलबजावणीची बाबी आपण जाणून घेऊया. इतर योजनांच्या लाभार्थीसाठी स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे निश्चित करणे. डी बी टी प्रणालीत सुधारणा करून दुहेरी लाभ टाळण्याची यंत्रणा विकसित करणे. लाभार्थींच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी प्रभावी यंत्रणा उभारणे. योजनेच्या लाभ लाभासाठी पात्रता निकषां निकषामध्ये आवश्यक ते बदल करणे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. मात्र सध्या अनेक लाभार्थ्यांना इतर योजनांच्या लाभामुळे अडचणींना समोर जावे लागत आहे. या समस्यांवर मात करण्यासाठी शासनाने योग्य ती पावले उच उचलणे आवश्यक आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी तांत्रिक अडचणी दूर करणे, लाभार्थींच्या समस्येचे निराकरण करणे आणि योजनांना व्याप्तीत वाढ करणे या बाबीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. यामुळे योजनेचा लाभ अधिकाधिक पात्र लाभार्थीपर्यंत पोहोच पोहोचू शकेल आणि योजनेचे मूळ उद्दिष्ट साध्य होण्यास मदत होईल. तरच नागरिकांना व महिलांना या योजनेबद्दल काही अडचण येणार नाही. तर बघा मित्रांनो, ही संपूर्ण सविस्तर माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी मोठे बदल केलेले आहेत. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.